काय चाललंय आत्याबाई?
काय नाही, बरं चाललंय. लय दिवसातून येणं केलं.
आलो आता, कामच तसं निघलं.
काय काम आहे बरं एवढं अर्जंट?
त्याचं काय माहिती आहे का आत्याबाई, हिला फॅशन डिझायनिंगचा क्लास लावायचा आहे.
हं. हं.
आणि आता काय आपल्या गावात तर काय तिकडं काय सोय नाही, म्हणलं तुझ्या पैसे आणून सोडली म्हणजे तपली ती जाईन क्लासला.
हं. जमन ना, जमतंय. इथं सोडलं तरी माझ्यापाशी राहील. मी तिच्यावर ध्यान ठेवून येता जाता ती माझ्यापाशी राहीन बी, तिची ओळख बी आहे पहिल्यापासून.
हा बस बस, आता तुम्ही असं म्हणलं म्हणजे आमची काळजी मिटली.
नाही नाही, अजिबात काळजी नाही करायची, मी असताना तिची.
हा तेच म्हणलं, काय आहे, आपलं जवळचं माणसाचं लक्ष असलं म्हणजे बरं पडन जरा. काय पोरांवर आजकालचे लक्ष ठेवायला लागतंय जरा.
नाही नाही, मी आहे ना. मी असल्यावर अजिबात काळजी नाही करायची. आपलं जवळचा माणूस असल्यावर कशाला काळजी करायची?
हा तिचं म्हणणं आपलं 15वी 16वी तसलं करायचं. म्हणलं एवढं वेळ शिकून जमत असतंय का?
नाही ना, एवढी शाळा शिकून काही उपयोग नाही.
आणि एवढं शिकून तरी काय करायचंय?
काय नाही, शाळा आजकाल शिकून काही उपयोग नाही पोरींचं.
कॉलेजला जातेच होय पोरं आजकालची नीट.
कशाचं घरी सांगून म्हणतात जातो कॉलेजला आणि तिकडं दुसरंच कॉलेज असतं त्यांचं.
हा त्यापेक्षा म्हणलं तुझ्याकडे टाकावं, 3 महिन्यात काय असेल ते क्लासचं बघन ती, आणि 3 महिन्याने आपलं द्यावं लागणार उरकून तिचं एकदाच.
हा बरोबर आहे, राहून दे माझ्यापाशी, अजिबात काळजी नाही करायची तिची.
तिचं काय फी बीचं असेल ना पैसे पाठवीत जाईन बरं का मी.
नाही पाठवलं तरी बरीन मी.
नाही नाही, तुम्हाला कायला त्रास.
काय करायचं आता, मी मावळण म्हणल्यावर काय मी करणारच ना बाशीला खर्च, एवढी काय काळजी करायची.
आता काय खर्च करायचा डायरेक्ट लग्नात करू त्यांच्या.
बरं चालतंय. बरं बस आता, लय दिवसातून आलाय, चहा पाणी करते मी.
हा हा
आता आणते 5 मिनिटात चहा करून.
हा मी
दादा मला नाही राहायचं, यायचंय मला.
इथंच झापड फोडीन तुझं, माणसात नको चव घालू माझी, कळलं का? इथून माग तर झक मारली, इथून पुढे नीट आई घाला आता. काय मी आलो जरा पाहुण्यांच्या वाटी बिटी घेऊन येतो, नीट राहायचं इथं गप. काय सांगितलेलं ऐकायची का जरा पावलटे.
नको मला चहा.
घे की अगं थोडा पी, लय दिवसातून आली, घेऊन साक.
नाही.
तिला आजकाल लय समजून सांगायला लागतंय.
काय सांगायचं समजून पोरींना, आजकालच्या हुशार असतात आधीच्याच मनाने.
हुशारीचं तर काय सांगायच नको, आहे का नाही?
का बरं?
चहा चांगला झालाय का? माझ्या ध्यानात राहत नाही साखर टाकायची.
चांगलं आहे चांगलं आहे. साखरेचं नाही पण हिला घर काम बी शिकवा जरा.
शिकवेन ना माझ्या बस ठेवल्यावर.
हा काय नाही ते मोकार पुस्तकात पुरी हुशार होत्यात आणि घरातली कामं राहतात तशीच. <laughs> उद्या नवऱ्याला लोक स्वयंपाक करायला लागायला.
तेवढं आहे. आता आलं तर दिवस तसं पोरींच पहिल्या नाही राहिलं, आता पोरांना स्वयंपाक करायची पाळी येते.
नाही नाही बर का, द्या मग इकडं लक्ष जरा, बाकीचं काढून टाका डोक्यात ना आता. हा हा.
हा हा
मग आता बाई निघू का आता?
हा हा नाही का, अजिबात काळजी करू नको तिची, मी आहे, मी ध्यान ठेवीन तिला.
हा हा अधून मधून मारीन चक्रा मी, आणि फोन बी करीत जा तू.
बरं आहे बरं आहे. हा करीन करीन ना, मी बी फोन करीन.
हा हा चालतंय.
येते.
अगं बाई कुठे गेली ग ही पोरगी? आता इथं बसलेली होती. काजल, ए पुरी काजल कुठे गेली ग ही? आता इथं बसलेली होती. काजल, ए काजल कुठे गेली ग बाई पोरगी? कावाचं झालंय हाका मारे मी कुठं जाऊन बसली कुणास ठाऊ, काय तपासच नाही. इथं तर कुठंच नाही, कुठं बसली गडे ही पोरगी? अगं बाई तुला किती शोधलं, तू इथं येऊन बसली बाई. का ग बसली अशी पांढरी पांढरी पडली, पार चहा पण नाही पिली. का ग बसली इथं येऊन? करमत नाही काय, पार पांढरी पांढरी पडली तू, चहा पण नाही पिली.
अगं आत्या ते करमतच नाही मला, लय दिवसांनी आले ना, आणि आता इथं त्या पोरी पण नाही राहिल्या, माझ्या मैत्रिणी होत्या ते, त्याच्यामुळे काय करमनाच.
घ्यायचं करमून, मला काय माहिती तुला करमायत नाही, तर ठेवून नसती घेतली, लगेच पाठवली असती त्याच्या बरोबर.
त्यांनी तसं ठेवलंच असतं मग. नाही ग,
करमत नाही काय ग तुला? अशी का बसली?
नाही करमत, नाही करमत आत्या, लय दिवसांनी आले ना.
उद्या लग्न झाल्यावर तिकडं लग्न करून गेल्याच्या नंतर कसं करमायचं? इथं तर आपलंच घर आहे पहिलं, पहिल्यापासून येती जाती लहानपणापासून करमायला पाहिजे तुला इथं.
काय सांगू तुला आता.
का तशी करी ती? मग तो आधीच म्हणायचं ना मला करमत नाही म्हणून, मी पाठवून दिली असती ना त्याच्याबरोबर.
त्यांचं म्हणणं आहे इथंच क्लास कर म्हणून, मला नाही आवडत ते क्लास.
काय झालं आवडायला? आणि उद्या लग्न झाल्यावर कसं करमायचं तुला? तिथं तर करमून घ्यावंच लागत.
अगं आत्या मला कॉलेज करायचं होतं, मला क्लास नाही करायचा.
कॉलेजला तरी काय करते जाऊन? कॉलेजचं काय खरं आहे आजकाल, कॉलेजचं काय खरं नाही. बरं चल, अशी बसू नको आता, मला लय गुरांचं काम आहे, मी येते गुरांचं काम करून, बर का?
अगं काजल तिथं काय बसली, चल की, कवाचा झाले हाका मारी ते ऐकत कशी नाही तू? आई शेण टाकावा, गुरांना खायला टाकावा.
करते ना आता.
कवा करायची? चल लवकर.
करते थोड्या वेळाने.
अगं चल लवकर, गावाला खायला टाकावा, हे शेण टाकावा. आज काय बसते करमत नसल्यावानी उदासवानी.
करते ना आता.
जा तिथून खायला आणि तिथं कुटी आहे, नाही तर मग शेण टाकावं, हे शेण भरावा.
शेण नाही भरत मी.
बरं कुटी आण, नको भरू शेण, कुटी आणावं तिथली टाकावा गायांना, म्हणजे करमून जाईन काम केल्यावर.